नमस्कार, मी Mira Jagannath. Bigg Boss Marathi season तीनमध्ये तुम्ही मला पाहिलंच आहे. आता मी पुन्हा येतीये bigg boss Marathi season चारमध्ये तुम्हाला भेटायला. बिग बॉस नंतरची लाईफ म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. बिग बॉसने माझ्या फॅमिलीला माझ्या खूप जवळ आणलं. एक खूप सुंदर असं आमचं बॉन्ड चालू झालं आहे बाबांचं आणि माझं. मी जेही काम करते त्या सगळ्यामध्ये ते खूप खुश आहेत. कामासाठी मला जो खूप स्ट्रगल करावा लागायचा आधी, तो आता मला करायची एवढी गरज नाही पडत. खूप लोकांना मी आवडले. मला येऊन ते नेहमी म्हणायचे, अगं तू भांडायचीस पण तू खूप छान वाटायचीस आणि उलट आम्हाला सुद्धा आमची मुलगी अशी स्ट्रॉंग व्हायला हवी. So thank you so much सगळ्या जनतेचं. माझ्या फॅमिलीची परत रिॲक्शन म्हणजे आई आणि ताई तर म्हणजे उड्या मारणं बाकी होतं त्यांचं, की अरे बापरे तू परत चाललीस तिकडे. तेच नेहमीच, रडू नको किंवा त्रास करून घेऊ नको. चांगला वाटतोय. मी गेल्यावर आता काय रिॲक्शन असतील ते मला पाहायचे आहेत ॲक्च्युली. आणि येस ऑफकोर्स प्रत्येकाचे एफर्ट्स दिसत आहे आणि प्रत्येकजण इंडिव्हिज्युअल दिसतंय. बदल असं मला आत्ता सांगता येणार नाही ॲक्च्युली. आतमध्ये गेल्यावर मी पाहीन लोकांमध्ये कदाचित बदल होतील की नाही मला माहीत नाहीये, पण त्यांचे रूल्स वगैरे काही असतील तर ते मी बदलू शकते नक्कीच. स्ट्रॅटेजी मी लास्ट टाइम पण केली नव्हती जेव्हा मी सीझन तीनमध्ये होते, आणि मी यावेळेस ती स्ट्रॅटेजी असं काही करणार नाहीये. जो माझ्याशी जसं वागेल मी त्याच्याशी तसं वागेल. माझ्याशी जर प्रेमाने वागलं तर मी प्रेमाने वागेल, आणि जर मला उगाचच अरेरावी केलं तर मग माझा हिसका दाखवेनच मी. मला वाटतं अक्षय आणि अपूर्वा बरोबर माझं जमेल, कारण मी त्या दोघांना बघताना मी मला खूप असं वाटतं की मी स्वतः आहे ती, कारण ते खूप स्पष्ट बोलतात, ते प्रयत्नही करतात दुसऱ्यांशी बोलण्याचा, पण आता ते दुसऱ्यांवरती आहे, त्यांच्याशी बोलायचं की नाही, का त्यांना सिंपती घेऊन उगाचच बसायचे. सो हे माझ्याबरोबर घडले, त्यामुळे मला ते फार त्या दोघांबरोबर रिलेट करते मी. मला असं खूप वाटतंय की माझं आणि I don't know, पण मला असं वाटतं माने ते एखाद्यावरती ना असं लादून टाकतात त्यांना जे बोलायचं ते, आणि ते अपेक्षा करतात की त्या समोरच्या व्यक्तीने तसंच वागावं जसं विकास बरोबर ते वागतात, आणि ते मला जराही आवडत नाही. मास्टर माइंड मला माने वाटतात आणि त्याचबरोबर मला विकासही वाटतो. ती एक म्हण आहे ना, येडा बनून पेढा खातात, तो तसा वाटतो मला. आता मी चालली आहे bigg boss Marathi season चार घरात तुम्हा सगळ्यांना एंटरटेन करण्यासाठी. असंच प्रेम करत राहा आणि पाहत राहा रोज मला bigg boss Marathi season चारमध्ये.